सर, ही अख्ख्या महाराष्ट्रात विरोध आहे
काय म्हणला मामा?
काय काय आम्ही सगळं आमच्या अगोदर औषध बाटल्या घेऊन ते आम्ही पेताव आणि मग रोड करा.
सर, इथंच नाही, चौकट विरोध आहे.
मग कशाला मोबदला द्यावा लागत नाही.
हा, मी तर म्हणलंय.
हा, मला पैसे बी द्यावं लागत नाही.
टाळ्या वाजवा.
त्या औषधाच्या बाटल्या आम्ही पेताव आणि मग रोड करा. सरकार असं कळायला पाहिजे. बरं, मागणी बी नाही कोणाची, एकदा मागणी नाही. कशा सरकारला त्यात भाग घ्यावा?
नाही, गोव्याला जाणार.
अहो, तुमचं अंगण नाही दिसत, रोड सुद्धा नाही. तुमचे किती सुये तुमच्या किती इमारतीसारखं दररोज फिरता. आणि शेतकऱ्याला वावरात जाऊ द्या की राव. काय भाजपनं वायता आणलाय बाय, नुसता हे रोड पाय बरं. मग आम्ही भाजपच आहोत.
त्या मामा 2014 ला काजू बदामातला शिरा खाऊ घातला की रे भाजप. काय सांगायचं?
काय उगा भाजप भाजप लोकांनी घेतलंय, लोकांनी चांगला भाजप.
सर, ही अख्ख्या महाराष्ट्रात विरोध आहे
काय म्हणला मामा?
काय काय आम्ही सगळं आमच्या अगोदर औषध बाटल्या घेऊन ते आम्ही पेताव आणि मग रोड करा.
सर, इथंच नाही, चौकट विरोध आहे.
मग कशाला मोबदला द्यावा लागत नाही.
हा, मी तर म्हणलंय.
हा, मला पैसे बी द्यावं लागत नाही.
टाळ्या वाजवा.
त्या औषधाच्या बाटल्या आम्ही पेताव आणि मग रोड करा.
आपण आणायचं मामा.
हा?
आता
काय करत त्यांना तेवढं तर
अहो, असं
पुन्हा पुन्हा आली
पैसे.
कुठं असतंय का?
डबल, पुन्हा डबल आली की औषधाच्या बाटल्या प्रत्येकाने घेऊन यायच्या.
शेतकऱ्याला कुणी बी आता शेतकऱ्यावर जर टिपूर आदळायचं काय मग जितका गरीब आहे इथं कोणी वालीच नाही त्याला.
कुणी बी आणि टिकली मारून जावा.
हा? इथलं शाळगाव गाव गजाव शेतकऱ्या करून खाऊ द्या. सरकार असं कळायला पाहिजे. बरं, मागणी बी नाही कोणाची, एकदा मागणी नाही. कशा सरकारला त्यात भाग घ्यावा सांगा.
रस्ता आहे पहिला ते गोवा रत्नागिरी.
हाय जायला कोण जातंय का म्हणावं? अहो, एवढी एवढी खडीचा रस्ता तर ती नीट करा की मला तुम्हाला करायचंय तर.
<laughs>
खडीवर लोक आदळतात तिथे, तिथं नाही तुमचं डोळे उघडत.
होय.
इटलाला चालत जाते शेतकरी गरीब.
हा, बघा बरं, जाऊन या तिकडे बघा तुम्ही कवट रस्त्याला काय किती खडी मोठी मोठी आहे, किती गच खोल, किती शेतकऱ्याचा हाल आहे इथं.
तिकडे जाणारच आहे ती.
नाही, गोव्याला जाणार.
अहो, तुमचं अंगण नाही दिसत, रोड सुद्धा नाही. तुमचे किती सुये तुमच्या किती इमारतीसारखं दररोज फिरता. आणि शेतकऱ्याला वावरात जाऊ द्या की राव. का वावर बी नको शेतकऱ्याला?
ही पॉइंट आहे.
काय सरकार काय बाबा, काय भाजपनं वायता आणलाय बाय, नुसता हे रोड पाय बरं. मग आम्ही भाजपच आहोत.
ही पण मुद्दा आहे, ही पण मुद्दा आहे बरं का.
आम्ही भाजपच आहोत. वायता झाला आम्हाला हे
आम्ही बीजेपीचीच माणसं आहोत.
तुमच्या मामा 2014 ला काजू बदामातला शिरा खाऊ घातला की रे भाजप. काय सांगायचं?
काय उगा भाजप भाजप लोकांनी घेतलंय, लोकांनी चांगला भाजप. काय रोड आहे आम्ही खुला करत नाही बघा.
गणेशराव खोटं बोलत नाही.
डोक्यावर घेऊन नाचू डोक्यावर लोक.
गावात गावात त्या गुजरातचं ऐकून ऐकून काजून बदाम खाऊ घातले की रे जाऊ दे म्हणलं, भाजपचं सरकार
काय
नका
बसलं आता तर देशाचं कल्याण होईल, शेतकऱ्याचं कल्याण होईल.
कुठलं कल्याण काय,
शेतकरी
काय सांगायचं,
उलट शेतकऱ्याला
संपवायला लागले
कुणी तर काय झालंय तीच
खाऊच दिलाय त्यांना.
भाजप, शेतकरी
कळलं नाही असं.
आता उलट खाऊच दिलं तुम्ही शेतकऱ्याला.
संपवायला लागले. अभ्यास करा, भाजप शेतकरी संपवायला लागले,
14 प्रकल्प आहेत महाराष्ट्रात. महाराष्ट्रात 14 प्रकल्प.
नाही आपल्याला
प्रकल्पच करायला लागले सगळे.
जाऊ द्या आता.
हे बाकीच्या पक्षाचा बोलायला आपला विषय.
काय बोलायचं ना आपल्या पक्षात काय कोणी देणं घेणं.
आता मला सांगा,
पण आहे रोडची मागणी असते, अहो, रोड करा पण मागणी तर कमीत कमी पाहिजे का नाही?
ह्यांना
ह्याची मागणी आहे का साहेब सांगा बरं तुम्ही? का उगा मागणी नाही उगा रोड करायचा. तुम्हाला कमावा पाहिजे, तुम्हाला खाय पाहिजे, तुम्ही काय बी करायला
हा,
हे
असंच की.
तसंच आहे, तीच आहे विषय.
पॉईंट आहे मग, बरोबर आहे की आम्ही तसंच म्हणणार. एवढा आटास कशासाठी?
मग तुम्ही शेतकऱ्याला का मागे लागला?
आपल्या जवळ इथं जी होतं निजामशाही म्हणजे काय म्हणजे रजाकार, रजाकारपेक्षा वाईट परिस्थिती आली.
शेतकऱ्या मागे लागला नाही. माझा ऐका तुम्ही, कोणा करू देत ना बघा. आम्हाला औषधं बाटली द्या, पेतो आम्ही. आम्हाला रुपया बी देऊ नको, पण रोड कर.
कशाला पैसे जर पैसे काय करावं? तू देणार चार आणि काय करावं ते काय आमच्या लेकरा बाळांनी काय करायचं का माती खावं काय पण
काय करा
माती तर कुठे राहिली?
काय आमच्या लेकरा बाळांनी काय खावं हे सांगा पहिलं.
माती बी निघून चालले, काढून टाकणार, काय राहिलं?
आणि फडणवीस साहेबाला कळायला पाहिजे ना.
त्यांना कळलं.
हा, कळायला पाहिजे.
ती येत नाही इकडे.
बरं, ह्या काय इलेक्शनच्या अगोदर कॅन्सर रद्द म्हणून केलं आणि पुन्हा इलेक्शन झाली, सत्ता आली का आणि चालू रोड. मग तुम्ही काय बी करता, तुम्हाला सत्ता या पाहिजे, तुम्ही काय बोलता, काय बी करता.
खलबत त्यांच्या हाती स्वतः म्हणलं त्यांचाच खलबत आहे.
सत्ता आली की झालं बाजून पलटाला की आम्हाला चालू तुमच्या
सरकारी मायबाप असते, त्या मायबाप सरकारला
नैतिकतेचा विषयच राहिला नाही
काय उपयोग?
कळलं.
मग.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.